नमस्कार शेतकरी मित्रांनो मी पुन्हा एकदा तुमचं लकी सीड्स या कंपनीमार्फत स्वागत करतो आज आपण चाचडगाव या ठिकाणी आलेलो आहे या ठिकाणी प्रगती शेतकरी बंडू भाऊ पेलमाले यांच्या शेतावर आलो आहे यांनी लकी सीड्स कंपनीची चार या वाण्याची लागवड केलेली आहे आज त्यांचाच अनुभव आपण ऐकूया भाऊ नमस्कार नमस्कार भाऊ तुमचं संपूर्ण नाव आमच्या शेतकरी मित्रांना सांगा ना बंडू तानाजी बंडू बंडू उर्फ चंद्रकांत तानाजी फिल्म आले मुकाम चाचडगाव तालुका दिंडोरी जिल्हा नाशिक बरं लक्की सीड्स ह्या कंपनीची आठ हजार एक ही फ्लावर व्हराटीचं मी डिसेंबर महिन्यामध्ये रोप टाकलं दिवसात लागवलेला आलेलं होतं आणि ते लावलं ऐंशी दिवसात मला त्याचं उत्पन्न चालू झालं बरं तर आता तुम्ही काल पाहिला थोडा केला ह्या वाहनाचा बरोबर काय वाटलं तुम्हाला ह्या वाहनाबद्दल म्हणजे रोगप्रतिकार शक्ती कशी वाटली ह्या वाहनाची एकदम बेस्ट प्रतिकारशक्ती मिळाली आणि दीड किलो दोन किलोचा गड्डा आहे दीड ते पावणे दोन किलो पर्यंत वजन जात फ्लावरचं आणि फ्लावरचा रंग कसा आहे एकदम धवळा शुभ्र आणि सफेदी आता साधारणत तुम्ही हे जे लागवड किती पॅकेटची केलेली लागवड पाच पॅकेटची लागवड केलेली पाच पण्यांची लागवड केलेली तुम्ही आता हे जे बियाणं आहे तुम्ही नाशिकला कुठे खरेदी केलं आपलं नामदारी शिरस शिवाजी सराफच्या दुकान शिवाजी सराफ म्हणजे कृषी विकास बीज भंडार यांच्या इथे तुम्ही हे बियाणं खरेदी केलं बरं बरं तुम्ही आता शेतकऱ्यांना प्लॉट दाखवू इच्छुक आहे का दाखवू शकतो काय अडचण नाही त्याच्यामध्ये बंडू भाऊ तुम्ही काल जो तोडा केला त्या आ, काल सहा एप्रिल दोन हजार पंचवीस हा तुमचा पहिला तोडा झाला बरं मार्केटला कशी विक्रीला गेली एकदम आते होतो विक्रीला आणि गुंडी अडचण नाही आली काही नाही आणि कंदई बी पांढरा शुभ्र असल्यामुळं आणि गिरायकाला त्याच्यावर काही कापशी नाही बुरशीचा परिणाम नाही काही नाही आणि उष्णतेच्या व्हीटमध्ये चालणारी वराती अच्छा म्हणजे कुठलीच अडचण आली नाही कुठलीच अडचण आणि व्यापाऱ्यांनी पहिली पसंती ह्या वराटीला दिली बरं बरं आणि अजून काय सांगू इच्छुक आहे शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना इच्छुक आहे बाबा जे दुसऱ्या ज्या जे घराट्या आपण ज्या लावतो त्याच्यावर थोडाफार पाऊस झाला काळा टिपका येणं त्याच्यावर बुरशी येणं याच्यावर पाऊस जरी झाला तर बुरशीचा कुठलाही याला परिणाम नाही बरं झाडाची वाढ कशी वाढली तुम्हाला झाड एकदम जबरदस्त उन्हाळ्याच्या दिवस असतानाही बी आजही झाड जाड़, झाडाची वाढ भरपूर झाली भरपूर झालेली बरोबर आता हे बियाणं तुम्ही नाशिकला कृषी विकास बीज भांडार यांच्याकडनं हे बियाणं खरेदी केलं आता बियाणं तुम्ही घरीच टाकलं बरोबर ठीक आहे तर शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला या फ्लावरचे बियाणे जर लागले तर नाशिकला कृषी विकास बीज भंडार पंचोटी यांच्याकडे हे बियाणं उपलब्ध आहे तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला तुम्ही लाईक सबक्राईज आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा तर बंडू भाऊ धन्यवाद